शिंदे साहेबांनी, उद्धव ठाकरे साहेबांनी इशारा दिलाय की विनाकारणची टीका टिप्पणी करू नका. 20 आमदार आले, त्यातले शून्य निघून जाईल. आम्हाला तुम्ही 18 आमदार सांगू नका तुमच्यासोबत येणारे, त्यांच्यासोबत राहणारे दोन आमदार सांगितले तरी चालेल.
त्यांच्या घरातच आहेत.
कोण आहे?
अहो, घरातच आहेत ना.
सर, आज डीपीडीसीचे
त्या अनुषंगाने काय धाराशिवमध्ये चर्चा झाली का? एक आमदार, एक खासदार होते.
वातावरण खूप खेळीमेळीत पार पडलं. धाराशिवचेही काही लोक संपर्कात आहेत का?
भविष्यामध्ये तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे, कारण शेवटी ठीक आहे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या राज्यातील जनतेनं दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे चाललेलं आहे. आणि त्या माध्यमातून फक्त 80 जागा लढून 60 जागा निवडून आणण्याची किमया एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं केलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आम्हाला खरी शिवसेना म्हणून दाखवलेलं आहे, धनुष्यबाण आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर तुम्हाला काय असं विशेष वावगं वाटायला नको.
जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी काय होणार आहेत का?
नाही, आपण स्पष्ट आपण स्पष्ट बोलण्यासाठी परिचित आहात.
नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जिल्ह्यामध्ये काय
कोण आहे जरा
नाही.